अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. राज्य सरकारचा मोठा निर्णय, तेरा हजार पाचशे एकतीस पदांची होणार भरती. नमस्कार मित्रांनो, आपण नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती. गावोगावी सुरू असलेल्या अंगणवाड्या म्हणजे चिमुरड्यांचे हक्काचे खेळण्याचे, शिकण्याचे व भरपेट खाण्याचे ठिकाण. गावासह अगदी वाडी वस्तीवरही अंगणवाडी सुरू आहेत. याच अंगणवाडीत काम करणाऱ्या सेविका व मदतनीस यांनी आंदोलन केल्यावर अखेर त्याची दखल घेत महाराष्ट्र सरकारने महत्त्वाची घोषणा केली आहे. मागील मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याने अनेकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. अंगणवाडी भरतीकडे सर्वांचे लक्ष. एकात्मिक बालविकास सेवेतील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी यांना श्रेणीवर्धन करण्याचा हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये प्रत्येकी एक मदतनीस म्हणजे तेरा हजार अकरा पदांची भरती या निर्णयामुळे होणार आहे. तसेच प्रत्येक पंचवीस अंगणवाडी केंद्रांसाठी एक मुख्य सेविका आणि पर्यवेक्षक अशा पद्धतीने पाचशे वीस पदांची भरती केली जाणार आहे. एकूणच यामुळे अनेकांनी आनंद व्यक्त केला आहे. याद्वारे राज्यात तब्बल तेरा हजार पाचशे एकतीस पदांची भरती होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा श्रेणीवर्धन आणि नव्याने पदांची भरती करण्याचा निर्णय घेतानाच मदतनीस यांना साडी व गणवेश खर्च आणि औषधोपचार खर्च असे सहाय्य केले जाणार आहे. त्यासाठी तब्बल एकशे सोळा कोटी बेचाळीस लाख रुपयांच्या खर्चास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी कधी आणि केव्हा भरती प्रक्रिया राबविली जाणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.